आज असं पण चमचमीत असं हे भरलं कारलं बनवणार आहोत. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि याच्यासाठी आपण एक सिक्रेट मसालाही बनवून घेणार आहोत. तर चला आज आपण हे भरलं कारलं कसं बनवायचं तेच पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण हे कारलं बनवण्यासाठी ना मी ह्या छोटे छोटे कारले घेतलेले आहेत. मोठी घेतले तरी काहीच हरकत नाही. ते आपण असं कट करून घेणार आहोत त्याच्या फोडी करून. आता मी ह्या कारल्याचा देठाचा आणि समोरचा भाग काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ना हे असं मधून आपण चिरून घेणार आहोत. अगदी कडेपर्यंत चिरायचं नाही, एकदम मध्यभागी चिरून घेतलेला आहे. कडेला दोन्ही बाजूला थोडंसं थोडंसं जागा ठेवलेली आहे, पूर्णपणे आरपार असं चिरून घेतलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर ना याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेतल्या तरीही चालतील. आता ह्या सर्व कारल्यांच्या बिया आपण समोरचा आणि पाठचा भाग काढून मधून चिरून त्याच्यातून बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि तिथे एक स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे. आणि या कारल्याला ना आपण आतल्या बाजूने असं हे मीठ लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या कवरला पण छान अशी ही टेस्ट येते आणि कारल्याला पाणी सुटतं. आता आपण हे कारलं ना वाफवून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व कारल्यांना मी हे आतल्या बाजूने मीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता हे कारले आपण या चाळणीवरती ठेवणार आहोत आणि अगदी 12 ते 15 मिनिटांसाठी आपण हे कारले वाफवून घेणार आहोत. आता गॅस ऑन केलेला आहे आणि मध्यम आचेवरतीच आपण हे कारले वाफवून घेणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवूया. हे कारले वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण ना त्याच्यासाठीचा मसाला बनवून घेऊया. आता मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की त्याच कढईमध्ये ना आपण शेंगदाणे थोडेसे बाजूला करून घेऊया आणि त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी हे किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. ते पण आपल्याला असं हे थोडंसं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण पटकन भाजलं जातं. हे पहा, खोबरं लगेचच भाजत आलेलं आहे. आता ते दोन्ही पण आपण बाजूला करूया आणि 1 ते 1.5 चमचा मी आता हे पांढरे तीळ आहेत ते पण आपण याच्यामध्येच भाजून घेणार आहोत. हे पहा, 1 चमचा हे तीळ आहेत ते पण मी याच्यामध्ये कढईमध्ये भाजून घेते आहे.
आणि त्याच्यामध्ये आता हे 4 ते 5 मी लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे, ते पण याच्यात आपण हे गरम करून घेणार आहोत. आता हे भाजून झालेले, गॅस बंद केलेला आहे आणि ते आपण थंड करून घेऊया आता शेंगदाणे हे. आणि इकडे कारलं पण आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे वाफले का बघूया. हे बघा, मी सुरीच्या साहाय्याने त्याला चेक केलं तर छान वाफलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर हे पण थंड करून घेतलेले आहेत शेंगदाणे, तीळ, खोबरं, लसूण, आलं आणि ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. एक चिंचेचा तुकडा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, गूळ टाकलेला आहे. आणि आता आपण हे सुके मसाले, 1 चमचा लाल चटणी टाकलेली आहे, धनेजिरे पावडर टाकलेले आणि हा तुमच्याकडे जो मसाला असेल, मी संडे मसाला टाकलेला आहे, किचन किंग मसाला टाकला तरीही चालेल. आणि हे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. खूप असे याचं पावडर बनवायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि मी एका प्लेटमध्ये किंवा एका ताटामध्ये आता हे काढून घ्यायचं आहे. मी हे काढून घेतलेलं आहे आणि ओलसर पण आपल्याला करायचं नाही. आता आपण हे कारल्यामध्ये भरून घेणार आहोत मसाला. याच्यामध्येच आपण मीठ लावलेलं आहे, कारल्याला पण आपण मीठ लावून घेतलेलं आहे. आता या कारल्यामध्ये आपण मसाला पूर्णपणे भरून घेऊया. सर्व कारल्यामध्ये मी हा मसाला भरून ठेवलेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेऊया. आता मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकणार आहोत. जिरं चांगलं फुललं की आता आपण हा बारीक कट करून कांदा कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. गॅस मीडियमच आहे आणि ह्या कांदा पण छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे, सोनेरी कलर येईस तोपर्यंत. हे पहा, आता कांद्याचा कलर पण छान असा हा सोनेरी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जो आपला मसाला उरलेला होता तो आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण थोडंसं ना हे थोडंसं मी मसाला बनवणार आहे याला. सुक्कं जर कारलं बनवायचं असेल ना तर पाणी न टाकता तुम्ही हे त्याच्यातच तेलामध्ये कारली छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. आता मी आपल्याला हवं आहे तसं मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मसाला या पाण्याला आणि मसाल्याला छान उकळी आली की आपण त्याच्यामध्ये कारली टाकून घेणार आहोत. आता मी थोडीशी एकदम चिमूटभर साखर टाकून घेतलेली आहे. आता या चांगल्या मसाल्याला आणि या पाण्याला थोडीशी छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात ही कारली सोडून घेऊया. तुम्ही आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आता ही कारली टाकल्यानंतर ना आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया.
आणि अगदी 7 ते 8 मिनिटासाठी छान अजून एकदा शिजवून किंवा वाफवून घेऊया. हे पहा, 7 ते 8 मिनिटानंतर कारलं छान वाफवलेलं आहे. खूप छान हे कारलं तयार होतं. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे. आंबट गोड तिखट असं हे कारलं, कडू आंबट गोड तिखट आणि कडू असं हे कारलं लागतं. खूप असं कडू लागत नाही. थोडीसं साखर टाकलेलं आहे, थोडासा गूळ टाकलेला आहे, त्याच्यामुळे याचा कडवटपणा निघून जातो. पण पूर्णपणे असं हे कडू लागत नाही किंवा जास्त कडू पण लागत नाही आहे. हे पहा, आधी आपण हा मसाला काढून घेऊया. कारलं न खाणारेसुद्धा आवडीने हे कारलं खातील असं हे कारलं लागतं. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि कसं झालं आहे ते पण कमेंट करून सांगा. हे पहा, एकदम छान असं हे कारलं तयार झालेलं आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.